आता तुम्ही उल्लेख करताय मुंबईला होता, मुंबईला काय करायचं आप्पा तुम्ही त्या?
मुंबईला माझा सारा व्यवसाय मा- मच्छीचाच होता, पण चांगला होता.
बर.
कमीत कमी रोज अशी पाच सहा लाखाची खरेदी होती.
वा.
हा.
मग त्यामुळेच त्या कॉन्टॅक्ट मधूनच तुम्ही सोन्याला मुंबईला नेला.
हा, त्या घंटामध्ये नेला.
हा.
आणि तिथं पहिल्यांदा मुंबईला गेलो तर आमचीच बैल गेली.
हम्म हम्म. इथली घाट, आपण घाट म्हणतो.
घाट म्हणतो.
हा.
हा, तर पहिल्यांदा बैल गेली, मुंबईला गेली, पण त्यापासून आम्ही मुंबईला नाव चांगलं राखले.
हम्म.
कुणाची तक्रार नाही, कुणाचं हे नाही, पण बैल पण आपली चांगली पळाली.
हम्म.
आणि कुणाला जरी बैल दिला तर आपण व्यवस्थितच देतो.
बैल सोनार पाड्यात असायची का?
हा, सोनारपाडा म्हणजे आमचं माहेरघर म्हणा.
<laughs> पन्नास पन्नास सोन्याचे खूप चाहते असतील.
हम्म.
ही नाव कुठनं आलं असेल तर सोन्याकुंड, जिंतीच्या सोन्याकुंड नाव आलं ते. आणि जयेश पाटील यांच्या देवाऱ्यात ही तुम्ही बघितलं असेल सोन्याचा पोट आहे. बिनजोडला किती वर्ष पळाला हा?
बिनजोडला पळाला तर तसा म्हणायला गेलं तर आठ नऊ वर्ष पळाला.
होय.
हा.
पैरे कोणाचे असायचे? पैऱ्याकडे येऊ, कारण सोन्या पळालाच, त्याचा रेकॉर्ड ब्रेक झालं, पण त्याच्याबरोबर जोडीदार कोण कोण राहिले, कोणाबरोबर जादा गा- गाडी पळाली?
हम्म. हम्म. म्हणजे मुंबईला, मुंबईला आमचे घरचे चार बैल, चार बैल, वशिया, सुंदर, हा, यांच्या बरोबर पळायचं.
हा, मुंबईला सांगू पहिल्यांदा. चार बैल ते लादेन, अजून कुठली कुठली नाव? सुंदर, यांच्याबरोबर पळायचा. होय. तिथं किती वर्ष बिनजोडला राहिलेला आपण म्हणून बादशाह वगैरे आत्ताच्या काळात असं?
नाही, त्या टायमाला त्याचा आमची जर बैल गेली ना अड्ड्यात गेली तर नावं काढून घ्यायची.
हम्म.
तर म्हणजे गाडी धरत नव्हती.
म्हणजे ते गाडीत धरत नव्हतं कोण.
तर त्या पनवेलला आम्ही गेलो तर ते म्हटली तर की विजू शेठ आहे ना, त्याला म्हटली तर बाबा तुमची बैल घेऊन घरी जावा, इथं काय तुमच्या बैलाच्या एवढ्या शर्यत होणार नाही, तर खेळ पण आमचा काय व्हायचा नाही तुम्ही असल्यानंतर.
हम्म. हम्म.
मग नंतर ती बैल भरली. पुन्हा जयचा वडील केशव शेठ हे म्हणजे थांबा सांगितलं तर आम्ही आम्ही बै कळंबोली ब्रिजपाशी बैल नेऊन उभी केली, तवर इकडे चार नावं धरली आणि मग मागं पै गाडी मागं आणली आणि चार शर्ती झाल्या.
हम्म. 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 होय. हम्म. मित्रांनो, असं पहिल्यांदा झालं असेल की एखाद्या मालकाला विनंती केली की तुमचा बैल घेऊन जावा, तुमच्यामुळं ही तर शर्यती होणार नाही.
हा
ही होती बिनजोडचा बादशाह आणि ही होती आपण म्हणतो बैलाची दहशत त्या काळात.
हा.
इकडं कुणाकडं प- इकडं कुठं कुठं म्हणजे पैरं झाले, कुणाकुणाबरोबर पैरं झाले?
पहिले तसे झाले की सर्व लोक पण म्हणजे जेवढी आता पळते का नाही चांगली चांगली लोक त्यांच्या सर्वांवर झाला.
हम्म. नाही, बैलांची नावं सांगा.
बैलांचे नाव काय?
हम्म.
बैलाचे म्हणजे तुम्हाला सांगतो, इथं आपला पुसेगावचा सुंदर, परत मा माळशिरसचा काळ्यानाचा प्रधान, पुन्हा माणिक बापूचा बैल, पुन्हा इथं तुमचा बाजा, परत ह्यो जे पी भाऊचा पाकऱ्या, असे हा काजल आकाशनगरचा हनुमंतराव जाधव, ते आमचे नातेवाईकच आहेत युवा आहे त्यांचा काजल.
हम्म. प्रधान, हा. हा. बाजा वगैरे. हा. पाखरा. हा हा हा. सगळ्यात जादा सो सोन्या कुठल्या बैलावर पळाला की ह्याच्या बरोबर जादा एक नंबर आहेत?
हा आधी गप्पाचा वश्या
होय. बर.
काल करायचा.
काल करायचं वर्ष.
हा
पण आता आपण ही सगळी फायनल घेतोय, ही घेतोय. आता सोन्याचा रेकॉर्ड हे खूप म्हणजे गमतीदार बी म्हणता येईल आणि असं आश्चर्यकारक आहे, कारण ह्यात गंमत काय आहे ती तुम्हाला सांगतो.
हा
एक बैल दोन मैदानात एक नंबर घेऊ शकत नाही एकाच दिवशी. काय किस्सा झालाय सांगा.
नाही ते का आम्ही याला गेलो होतो, राजापूर गाव आहे तर दोन पार्टी गाव आहे.
हम्म. हम्म.
दोन पार्टी तर बांधाच्या खाली एक अड्डा चालला तर वरल्या एका चालला तर एका अड्ड्यावरती आम्ही आमचं मित्र होतं ते मुंबईत आल्यानंतर ती म्हटली तर आमच्या गाडीच्या गाडी आपली नोंदा.
हम्म.
ती नोंदल्यानंतर त्यांच्याकडे कोण गाड्याच नोंदी ना हो, आणि आमची गाडी एक नंबरचा तर करणार असं म्हणतात आणि ती कोण नोंदीना दुसऱ्या अड्ड्यावर त्या बाजूच्या नोंदवायला लागली.
हम्म. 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 हम्म.
तर आमचा मित्र काय म्हणतो की आमचं दोन हजार रुपये जास्ती आहेत तरी आमच्याकडे गाडीच नोंद नाही.
हम्म. हम्म.
तर माझ्या डोक्यात आलं की आपली गाडी आहे म्हणून त्यांनी कोण काही नोंद करीना, त्यांचा याचा काय खेळ काय.
हम्म.
तर त्यांना मी काय बोललो की आमची गाडी तिकडे नोंदवतो. तर म्हटलं आपा असं का करत आहे, आपल्याकडे खेळायचं मग चांगली मोठी गाडी आहे इकडे खेळा.
हम्म. हम्म.
अरे म्हटलं दोन्हीकडे पण खेळतो.
बर.
हो मग तिकडं नोंद केली तर ती तिने लगेच गाडी आपल्याकडेच राहावी संध्याकाळपर्यंत म्हणून तिने लगेच गाडी काढली तिसऱ्या गटालाच.
हम्म. बर.
गटाला काढली की ती लगेच पळवली लागली गाडी. तर ह्यांना काय वाटलं की आता आमच्याकडे गाडी नाही, तरी ती म्हटली तर म्हटलं पळवतो तुमच्याकडे पण.
हम्म. हम्म.
तिकडे सातव्यात निघाली गाडी, पहिलीच नोंदवली होती आधी, मग ती सातव्यात सातव्यात पण लागली.
बर बर. हा. बर.
आणि पुन्हा मग त्यांनी आपलं काय म्हटलं आम्हाला सहकार्य कसं करा की फक्त आपलं लगे लगे गाडी म्हणजे असं की आता आता ही निघाली की लगेच काढशील असं नाही, तर अर्धा एक तास आम्हाला द्या, बाकी काय आमचं दुसरं काही करू नका, सो आधी सोडायचं किंवा मागणं सोडायचं काहीच नको, फक्त अर्धा तास वेळ द्या.
<laughs> हम्म. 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 हम्म.
मग परत सेमी पळाली, ते तीनवर पहिल्या गटात पळाली, तिची फायनलला राहिली.
हम्म.
पुन्हा ही जी पण सातव्यातली फायनलला राहिली.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग फायनल ही जर ती पहिली जर पळालं एक केला, परत दुसऱ्या अड्ड्याचं त्याचा पण एक केला.
मित्रांनो, मला नाही वाटत असं कधी भविष्यातही आणि भविष्यातही होईल आणि भूतकाळातही झाले. किती अंतर होतं त्या मैदानात?
नाही, एकच बांध होता ना, हा इकडे उभं राहिलं की इकडे तोंड करायचं, तिकडे उभं राहिलं तिकडे तोंड, ते सुटला गट की असं होतं.
फक्त बाण वळणार इकडं. <laughs> आपण म्हणतो आत्ताच्या काळात दोन फेरे झाले, तीन फेरे झाले, बैल कमी पळा.
हा
चक्क त्या दिवशी सहा फेरे पळाला बैल.
साप बरं बा
आणि मित्रांनो दोन्हीकडे एक नंबर.
दोन्हीकडे एक नंबर.
म्हणून का म्हणतोय सोन्या इतिहासातील सर्वोत्कृष्ट बैल मी का म्हणतोय तर ह्या किस्सांमुळं. अजून काय काय विक्रम आहेत? आपण कोळ्याचा बी विक्रमच आहे की.
हा कोळ्याचा पण विक्रम चांगला आहे.
किती वेळा घेतलेलं?
ते आटरी काय केली ती तर तीन वर्ष सलग, तीन वर्ष म्हणजे तिसऱ्या वर्षी आलो का नाही, आणि सात वर्ष फायनलला एक केलाय, म्हणजे एखाद्या वर्षी दोन झालाय.
हा हा हा.
हो
बरं आता आपण ही सांगतोय अजून काय काय विक्रम येईल, म्हणजे विक्रम म्हणजे मी ह्या अजून ह्याच्या पद्धतीनं विचारतोय की बैल काय काय वेळेस कसा व्हायचा, किती दिवसातनं एक नंबर घ्यायचा, ही बी एक विक्रम आहे.
हा हा तरी तुम्हाला सांगतो की चार दिवसानं पण एक नंबर झाले, जास्तीत जास्त चार पाच दिवसानं कंटिन्यू कंटिन्युअस
हा कंटिन्यू असं एक नंबर. बैल किती वर्ष पळाला साधारण?
तेरा वर्ष पळायला.
मित्रांनो आता तेरा वर्षात जर बैल पाच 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 दिवसानं पळत असाल त्याची फायनलची संख्या मी आवर्जून विचारणार नाही, तुम्ही एक अंदाज लावा आणि जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना विचारा.
हा.